नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण आषाढ विशेष असा एक पदार्थ बनवणार आहोत. गव्हाचे पीठ आणि गूळ याचे योग्य प्रमाण वापरून आपण गव्हाच्या कापण्या बनवणार आहोत. त्या खुसखुशीत व्हाव्या, चिवट होऊ नये म्हणून भरपूर साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स आपण येथे बघणार आहोत. तर रेसिपी शेवटपर्यंत बघा, ट्राय करा, कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. म्हणजेच असे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. धन्यवाद.
चला तर कापण्या करायला सुरुवात करूया आपण. त्यासाठी एक वाटी गूळ घेतलेला आहे, हा नॅचरल गूळ आहे. हा 250 ग्रॅम वजनी माप आहे. आपण अर्धा किलो गव्हाच्या पिठाच्या कापण्या करणार आहोत आज. आता हा एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता ज्या बाउलने आपण गूळ घेतला आहे तोच बाउल अर्धी वाटी आपल्याला पाणी घ्यायचं आहे. बघा, जेवढा गूळ त्याच्या अर्ध पाणी आपल्याला इथे लागणार आहे. आता हा गॅसवर ठेवून घ्यायचा आहे 1-2 मिनिटासाठी. फक्त आपल्याला गूळ हा इथे वितळून घ्यायचा आहे. गॅस फुल ठेवायचा आहे, म्हणजे पटकन आपलं पाणी गरम होईल आणि गूळ मेल्ट व्हायला सुरुवात होईल. हे बघा, गूळ आपला पूर्ण मेल्ट झालेला आपल्याला दिसत असेल. थंड व्हायला ठेवून देऊया आता हा साईडला. आणि आता या भांड्यामध्ये आपण पीठ भिजवून घेऊ. त्यासाठी एक वाटी आता गव्हाचं पीठ टाकून घेतलेलं आहे, म्हणजे 250 ग्रॅम वजनी माप आहे. आणि हे एक वाटीला थोडंसं कमी म्हणजे 200 ग्रॅम पीठ आपण येथे घेतलेलं आहे गव्हाचं. आता यात आपल्याला 50 ग्रॅम आपण बेसन पीठ टाकून घेऊया, म्हणजे पूर्ण अर्धा किलो पीठ आपलं कंप्लीट होईल वजनी. हे छान असं मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण थोडंसं चवीपुरतं मीठ टाकूया. कुठल्याही गोड पदार्थामध्ये मीठ टाकलं की त्याची चव अजूनच वाढते. आता यामध्ये थोडेसे आपल्याला सोप सुद्धा लागणार आहे. बडीसोप ही सुद्धा बारीक पावडर करून टाकून घेतलेली आहे. अर्धा चमचा सोप घेतली आपण येथे. तर खसखस लागणार आहे, 2 चमचे खसखस घेतलेली आहे. त्यापैकी आपण येथे फक्त 1 चमचा खसखस टाकून घेऊया आणि 1 चमचा आपल्याला नंतर लागणार आहे. अर्धा चमचा यामध्ये सुंठ पावडर टाकून घेऊ. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. रेसिपीमध्ये पुढे जाण्याच्या अगोदर जर आपण चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असे येणारे छान छान आणि सोपे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. आता त्यासाठी आपल्याला साजूक तूप लागणार आहे मोहन करण्यासाठी. येथे तुपाऐवजी आपण तेल वापरलं तरी सुद्धा हरकत नाही. वजनी माप याचं 50 ग्रॅम घ्यायचं आहे. तसे 7 ते 8 चमचे तूप मी येथे घेतलेलं आहे.
आता हे छान असं आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. गॅसवरती वितळून घेऊया आपण आणि गरम गरम असतानाच आपल्याला या मिश्रणामध्ये टाकून घ्यायचं आहे ते. बघा, थोडं थोडं करून सर्व तूप आपलं टाकून झालेलं आहे. एखाद्या चमच्याच्या किंवा उलटण्याच्या साहाय्याने आपण हे तूप मिक्स करून घेऊया. सर्व तूप पिठाला लागेल याप्रमाणे छान असं मिक्स करायचं आहे. आता हे तूप टाकणं हा सर्वात महत्त्वाची स्टेप आहे यामधली. ह्याच्यामुळे छान आपल्या कापण्या खुसखुशीत होतात, सॉफ्ट पडत नाही. आता गरम असल्यामुळे या चमच्याच्या साहाय्याने सर्व बाजूनी छान असं पीठ आणि तूप छान मिक्स होईल या पद्धतीने हलवत राहायचं आहे. आता तूप हळूहळू आपलं थंड झालं की आपण नंतर हातानेच हे मिश्रण छान असं मिक्स करून घेऊया. हे बघा, तूप थंड झालेलं आहे आणि हे मिश्रण सुद्धा छान असं मिक्स झालंय. फार छान होतात. महाराष्ट्रात ही पारंपरिक पद्धत आहे, भरपूर दिवसापासून चालत आलेली. आषाढ महिन्यामध्ये घरोघरी या कापण्या तळल्या जातात, परंतु कधी कधी या फार चिवट होतात किंवा कडक होतात, छान अशा क्रिस्पी क्रंची होत नाही. त्यामुळे या सर्व स्टेप फॉलो केल्या तर आपल्या कापण्या नक्कीच छान कुरकुरीत होईल. हे बघा, आता हाताने मिक्स करून घेऊया हे छान असं मिश्रण. सर्व व्यवस्थित तूप पूर्ण सर्व पिठाला लागेल या पद्धतीने आपल्याला मिक्स करायचं आहे. कापण्या खुसखुशीत होण्यासाठी ही फार महत्त्वाची स्टेप आहे यामधली. आता हाताने आपण असं चेक करून बघायचं आहे. छान याचा असा मुटका व्हायला की समजून घ्यायचं आपलं तूप योग्य प्रमाणात पडलेलं आहे. हे बघा, आता याचे मुटके तूप वळायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे आपलं तूप योग्य पडलेलं आहे यामध्ये. आता जे गूळ आपण मेल्ट करून घेतलेला आहे, वितळून घेतलेला आहे, तो सुद्धा छान असा थंड झालेला आहे. थोडा थोडा करून ते सुद्धा गुळाचं पाणी आपण या पिठामध्ये टाकून आता हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता हे पीठ भिजवत असताना आपण हे लक्षात ठेवायचं आहे की नेहमीच्या आपण जसं गव्हाचं पीठ भिजवतो तसं नाही भिजवायचं आहे. हे थोडंसं आपल्याला असं कडक भिजवायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपल्या कापण्या छान अशा खुसखुशीत होतील. आता अर्धा किलो पिठासाठी हे पाणी योग्य प्रमाणात आहे. हे सर्व पाणी मला इथे लागलेलं आहे. हे बघा, थोडंसं याला जास्त वेळ आपल्याला मळावं लागेल, म्हणजे हे छान असं मऊ होईल. कारण गूळ टाकल्यामुळे थोडंसं हे असं मळायला कडक जात आहे, कडक जात आहे. हे बघा, दोन्ही हाताने मी छान असं दाबून दाबून याला मऊसूत करून घेते आहे, परंतु हे अजिबात आपल्याला सॉफ्ट होऊ द्यायचं नाहीये.
हे बघा, आणि आता आपल्याकडे वेळ असेल तर आपण छान असं मऊसूत करून हे 15 मिनिटासाठी किंवा अर्धा तासासाठी झाकून ठेवूया. जर नसेल वेळ लगेचच केलं तरी सुद्धा हरकत नाही, परंतु मी येथे 15 ते 20 मिनिटासाठी झाकून ठेवलं होतं हे. आता झाकण काढून घ्यायचं आहे आणि छान असं पुन्हा एकदा ह्याला मऊसूत करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल, ह्याचे जे कडा अशा तुटतात ना, चिरा जातात, त्या पडणार नाही. आता ह्याचं असं छान असं मऊ डो बनवून घेतला आहे. चाकूच्या साहाय्याने याचे छान असे रोल कट करून घ्यायचे, म्हणजे सर्व पीठ आपलं समान आकारात तयार होईल. आता एक एक लाटी घेऊन आपल्याला याची पोळी लाटायची आहे. लाटताना आपल्याला हे थोडंसं असं कट झाल्यासारखं दिसेल साईडला, परंतु थोडंसं प्रेस करून दाबून सगळ्या साईडनी समान असं लाटून घ्यायचं आहे छान असं. आणि चिरा पडल्या तरी घाबरून जायचं काहीही कारण नाहीये, कारण गूळ टाकल्यामुळे याला चिरा पडतातच थोड्याशा. हे बघा छान. आणि हे लाटताना फारही आपल्याला पातळ लाटायचं नाही. आता लाटी झाली की थोडीशी खसखस यावर आपण टाकून घेणार आहोत, जी सुरुवातीला आपण 1 चमचा ठेवली होती वाटीमध्ये. आणि पुन्हा लाटण्याच्या साहाय्याने थोडंसं लाटून घेऊया, म्हणजे ही खसखस कापण्या तळत असताना तेलामध्ये पडणार नाही. हे बघा, आपली लाटी आता लाटून झालेली. ही फारही पातळ लाटायची नाहीये आपल्याला किंवा फारही जाडही ठेवायची नाहीये. पातळ लाटी केल्यामुळे कापण्या कडक होतील आणि जाड केल्या तर आतून कच्च्या राहण्याची शक्यता असते. आता साईडने याच्या चारही कड्या आपण कट करून घेतलेल्या आहे आणि छान चौकोन आकारात ही तयार केलेली आहे पोळी. आता ह्याला चाकूच्या साहाय्याने कट करून घ्यायचं आहे. आता आपण शंकरपाळ्याचा आकार येथे देणार आहोत. आपल्याला आवडत असेल तर आपण कुठल्याही चौकोनी आकाराच्या केल्या तरी सुद्धा हरकत नाही. छान असे मोठ्या मोठ्या शंकरपाळ्याच्या आकाराच्या कापण्या मी येथे तयार करणार आहोत. आपल्याला दिसत असेल किती छान असा आकार ह्याचा तयार झालेला आहे. खायलाही फार खुसखुशीत लागतात, भरपूर दिवस टिकतात या. हे बघा, आता एक एक करून सर्व लाट्यांच्या आपण कापण्या करून घेऊया. आता कापण्या करून झाल्यानंतर आपल्याला या तळून सुद्धा घ्यायच्या आहेत. हे बघा, एका प्लेटमध्ये काढून ठेवूया. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल गरम झालं की एक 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 अशी कापणी सोडायची आहे सावकाश असं, नाहीतर तेल अंगावर उडण्याची शक्यता असते गरम असल्यामुळे. आणि तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतल्यानंतर कापण्या तळताना आपण गॅस हा मध्यम आचेवर ठेवायचा आहे, म्हणजे आतपर्यंत छान अशी आपली कापणी कुरकुरीत होते, तळली जाते, आतून कच्ची राहत नाही. हे बघा, थोड्या थोड्या करून आपण कापण्या यामधून तळून झालेल्या काढून घ्यायच्या आहेत. खायला फार टेस्टी लागतात आणि बनवायलाही फार सोपे आहेत. याच पद्धतीने नक्की ट्राय करा. कशा झाल्या मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.